ठेवा. शॅम्पू कुठला शॅम्पू करता तुम्ही?
मम्मी कसं कसं
हां बघितलं का, कचर नाही पचर नाही. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही?
हाँ वो तो पता ही ये इधर के अप्रॉक्सीमेट कर्नाटका में आ गया ना, फाइव थर्टी वन लिखा तो है आगे।
आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन केसांवरच्या व्लॉगमध्ये.
ये नाइन टू कितना हो गया, हंड्रेड हो गया, एक इधर चला गया,
तर आज केसांची माहिती देणार आहे मी. सर्वांना सांगितले मला की एक मिनिट दरवाजा लावते, पडायचं मुलांची तर अभ्यास चाललेला आहे.
आगे लिखा भी है।
मला ताईने खूप म्हणजे कमेंट बार बार जुन्या व्हिडिओवर पण आत्ता पण या लागलेत की जयश्री ताई, आणि चेहऱ्यावरची मी आता व्हिडिओचं टाकणार आहे.
नाइन्टी पास में गया है, क्रॉस भी दिया फिर भी
मला थोडीशी माझे काळे चट्टे झालेले मी कशी घालवले आता नक्की सांगणार आहे. तुम्हाला हवे असेल चेहऱ्याबद्दल त्याचे पण कमेंट तुम्ही कमेंट टाकल्यानंतरच मी व्हिडिओ बनवणार.
वाला भी सही है, उससे आगे अप्रॉक्स लिखा दिया। तुम्हें एक्यूरेट मार्क चाहिए तो पॉइंट वाला लिखना पड़ेगा।
तर तुम्हाला हवे असेल व्हिडिओ तर नक्कीच कमेंट टाका. दुसरी गोष्ट, आता केसांचं खूप म्हणजे मला ही गायूनं लावला आहे केसांचा खूप म्हणजे मला बार बार सांगितले की ताई तू शॅम्पू कुठला वापरतेस, तू कशी करतेस, आणि ज्यांनी वापर केला आहे मी सांगितलेला फायदा सगळ्यांना झालेला आहे, मावशींना, ही जेंट्स लेडीज लहान मुलं सगळीसुद्धा घरेलू उपाय आहे, त्याच्यात काही खर्च नाही. तर चला तुम्हाला सांगते. तर मला कमेंट करून विचारले की प्लीज टाक, बार बार प्लीज प्लीज. तर चला तुमच्याबद्दल करते. आणि नवीन नवीन आता खूप जुडलेले आहेत माझे पुराणे, आपली यूट्यूब फॅमिली माझी पहिल्यापासून मला ओळखते, ती माझी सर्व ताई बहिणींना माहीत आहे, माझ्या मावशींना. आणि उपाय पण केला आहे. तुम्ही लहान मुलींच्या आपल्या घरात लहान मुलांचं होत असेल तरी हा उपाय करा. तर पॅरासिटो, ही पॅरासिट आपलं खोबरेल तेल आहे, पॅराशूट आहे. तर ख खोबरेल तेलचं काय करायचं माहिती आहे का, ही आता थंडी आहे तर ह्याला मी कटोरीत काढून घेते, वाटीत. हे बघा मी गरम करून घेतलेलं आहे. तर कसं करायचं, तर आता मी ह्याला गरम करून आणते एक मिनिट. तर मी कोमट करून घेतलं, ठीक आहे. तुमच्या पुढंच मी यूज करून दाखवत आहे तुम्हाला. हे बघा ऑइल आणलेलं आहे मी, भरपूर लावायचं, ठीक आहे ऑइल. तर चला बेडरूममध्येच आहे, हीटर चालू आहे माझ्यासमोर. तर आता तुम्ही कोणाची हेल्प घेऊ शकता घरात, ठीक आहे. तर असं आहे ना, ही एवढं भरपूर तेल लावा ना, खूप लावा ह्या पद्धतीने. आता मी तर माझ्या मुलीच लावते दोघी पण, खूप त्यांचा अभ्यास चालू आहे पिलूचा. आणि गायूला म्हटलं की गायू पूर्ण आता पिलू आल्याशिवाय येत नाही, तर गायूला आणि गायू लावती तर माझे केस पूर्ण काढून टाकते, त्यामुळे मी दरवाजा पण बंद करून घेतला आहे. तुम्हाला काही मला सांगून देत नाही गायू. आणि त्याचे पप्पा आहेत ना, पप्पांसोबत खेळत आहे. तर मी हा हा तुमच्यासाठीच मी केसांचा व्हिडिओ टाकत आहे आणि चेहऱ्याचं पण टाकते. असं ऑइल आहे ना पूर्ण तुम्ही ही करून घ्या, लावून घ्या डोक्याला कोमट कोमट, ठीक आहे. कोमट कोमट ऑइल लावून झाल्यानंतर परत काय करायचं, सकाळी तुम्ही तुम्हाला वाटत अस वाटत असेल ऑइल खूप लावायचं बरं का चपचपीत, आणि पहिलं कंगी करून घ्या, परत तेल लावा. कसं माझं काय केलेलीच आहे, गायूसारखी ही करत असती, म्हणून मी काय आता आणाय गेली कंगी तर गायू लागणार मागं, आणि तुम्हाला काय सांगण्याचं मला देऊन सांगूनच देणार नाही. तर तुम्ही कंगी करून घेतली आणि हात तेल लावला का नाही, सगळे चिरून चिरून मी कॅमेऱ्यातच बघून लावायला लागले, ठीक आहे. तर असं असं लावून घ्या व्यवस्थित, तरी लावते तुमच्या पुढं अजून दाखवते तुम्हाला मी. हे असे करायचे, हे बघा मी लय लावते तेल, ठीक आहे. केसांना तेल लावल आणि तुम्हाला असं वाटेल की उशीवर लागल, असं काही नाही. उशीवर एक तुम्ही पुराणा कवर चढवा, नाहीतर आपल्यापाशी पुराणे कपडे असतील आपले ते फोल्ड करा आणि उशीवर ठेवा, कवर असला तरी चालेल, आणि झोपा, काय नाही होत. आणि सकाळी उठून झाल्यानंतर आपण जेव्हा तुम्ही आंघोळ करायचा चाला त्यावेळेस कसा शॅम्पू करायचा, फक्त तुम्ही जो वापरता तो शॅम्पू. आता खोबरेल तेल, मॅक्झिमम खोबरेल तेल हे चांगला असतो केसांना. बाकीचं कुठलंही तेल लावलं, मी खूप काही लावलेलं आहे, काही फरक पडत नाही. डॉक्टरचा इलाज केलेला आहे मी, तरी डॉक्टरच्या इलाजानं खूप आपले उग तेव्हा वाटतं तसं, पण केस माझी गळ्याची थांबले नाही, कोंडा जायचा थांबला नाही, हे ना का नाही तुमचे केस पण सुळसुळीत होतेली. आता कमेंट पण आरती खूप म्हणजे असे यूट्यूब फॅमिलीमधून खूप शिकलेत, तर तुमचे केस पण सॉफ्ट राहतेली, डॅन्ड्रफ पण निघून जाईल, आणि दुसरी गोष्ट गळायचे पण खूप कमी होतात. त्यासाठी सकाळी उठला की ह्याला कंगी करायचं, म्हणजे आपण भरपूर तेल लावून झाल्यानंतर का नाही सकाळी उठलो का नाही, ह्याच्यात काय असतं, ह्याच्यात म्हणजे तेल काय असतं घुसलेलं असतं ना तेल, ती आपला डॅन्ड्रफ आहे ना असं असं, तर मग तो गळून जातो. म्हणजे हे ना आपण जास्त ते ऑइल लावल्यानंतर कोमट आहे, आणि जी पण डॅन्ड्रफ असेल तो एकदम भिजून जातो. भिजून गेल्यानंतर काय करतो, सकाळी आपण उठलं की कंगा करतो, कंगा करून त्याच्यावर कंगी बारकीशी फिरवायची, फिरवून जी पण आत काय आहे मग ती भिजलेली आहेत ना. आता कुठली आपली भाकरी जर आपला तुकडा बनवायचा असला त्या भाकरीला आपण काय करतो, जोडू नका, ह्याचा अर्थ वेगळा काढू नका, अन्न सोबत असं केलं काय नाही. तर एक तुम्हाला मी डाळ पकडा, डाळ डाळ कुठलंही, आता डाळी व वली ही सुकलेली असती, भिजाय ठेवल्यानंतरच ती कशी भिजून पाणी टाकल्यानंतर भिजून कशी होती, तसंच ही पण आहे.
मम्मी करणार नाही.
आ जाओ जाओ बाबा जाओ रे, बताने दो रे बाबा, बाबा जाओ रे. तर आली बघा गाई हं बोलायला, ती मधी मधी तीच सांगून देत नाही तुम्हाला, म्हणून मी व्हिडिओ टाकत नाही. ही केसांचा मेहंदी कशी लावायची ती पण मला माहीत आहे, मेहंदीला लावलं की केस गळायची कशी थांबतात, मेहंदी कुठली वापरायची ती पण सांगते. लवकरच थंडी कमी होऊ द्या. तर चॅनलला आपला सबस्क्राईब करा. बघा हाँ हाँ ऑयल लगा रही हूँ मैं, दरवाजा बंद करो, दरवाजा बंद करो. तर <clears throat> करतोय राजा. तर सकाळी उठला, कंगी केला, कंगी करून झाल्यानंतर तुम्ही काय करायचं, हे करायचं, शॅम्पू करायला जाणार आहे तुम्ही आता. तर आ दहा सोडा, दहा मिनटं ठेवायचं असतं, आठ मिनटं तरी ठेवा शॅम्पू. कुठला शॅम्पू करता तुम्ही?
मम्मी कसं कसं
हां, बघितलं का? कचर नाही पचर नाही, येलो लो कचर कचर कचर, <laughs> बघितलं का?
ना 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 कसं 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 कसं
हां, जाओ जाओ, भागो भागो. तर हां हां हां, जाओ, बाय बाय.
मैं का तू के के
नाही जात, दरवाजा बंद करो, हमारा दरवाजा बंद करो. तर शॅम्पू करून का नाही, मी शॅम्पू तुम्हाला
मम्मी मम्मी
आता काय करू सांगा बरं. म्हणून मी व्हिडिओ तुम्हाला केसांचा टाकत नव्हती इतक्या दिवशी. मी लई केसांना तेल लावते, ठीक आहे. तर कारण म्हणूनच तर माझ्या डेंड्रफ वगैरे होत नाही. किशोरी जा जा बेटा, जा जा बेटा जा, एक मिनिट बोल.
मम्मी का
<laughs> जा की म्हटलं की जा की तू जा की, गंदी काही की शिवाय देते मला ते बघा. जा बाला जा, पप्पा कुठे आहे? पप्पांना घेऊन या. तर तेल ला असा शॅम्पू घ्यायचा. आता मी तेल लावून अजून लावते तेल. शॅम्पू घ्यायचा असं, आणि जेवढं आपण पाहिजे तसं ओलं करून घ्यायचं आणि शॅम्पूला पूर्ण लावायचा, शॅम्पू पूर्ण असं लावायचा. लावून झाल्यानंतर आपले केस आहेत ना, स आठ ते दहा मिनटं तर म्हणतो असं म्हणून का नाही तुम्ही असं टांगून ते ओली झाल्यावर की टांगतेत की असं लई लई आठ मिनटं तरी ठेवा. तोपर्यंत कपडे वगैरे धुवून घ्या केसांना शॅम्पू लागल्यानंतर. मग तुम्ही काय करा, केसांना शॅम्पू आठ मिनटं दहा मिनटं ठेवला, मग त्या शॅम्पूला परत असं करायचं त्या केसांना, दुसरं काय नाही, फक्त असं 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 पूर्ण करून असं करून हे असं करून पूर्ण परत धुवून काढायचं गरम पाणी. बघा नुसतं तुमचं केसांना दिवसभर असे सुळसुळीत छान छान होतील ना, खूप छान. आणि खाजवायचं पण थांबतं त्यानं. आणि घरेलू उपाय आहे जे आपण आहे त्याच्यात खाजवायचं थांबतं, डॅन्ड्रफ कमी होतो, केस गळायचे सुद्धा कमी होतात आणि केस एकदम सुळसुळीत आणि इतकं मस्त वाटतं ना, फ्रेश फ्रेश वाटतो जीवाला. खूप चांगला उपाय आहे आणि नक्की सांगा तुम्ही उपाय केल्यानंतर. मी सांगते तुम्हाला, टांगून घेते. जी आता नवीन जुडलेत त्यांच्यासाठी सर्व माहिती खूप गरजेची होती आणि खूप कमेंट पण येतात. माझ्या पहिल्यापासून मला ओळखते त्यांच्या जयूला त्यांना माहीत आहे आणि त्यांनी उपाय पण केला आहे, घरेलू उपाय आहे. आणि परत म्हणचाला जयूताई शॅम्पू कुठलं सांग, तर मी शॅम्पू वापरते क्लिनिक प्लस, त्यासाठी मी क्लिनिक प्लसचाच वापर करते आणि तोच मी शॅम्पू पहिल्यापासून <coughs> वापरते. तर आता बघा मी केस अशी टांगून घेणार, तुम्ही कंगा करून घ्या मोठ्या कंग्यानं आणि टांगा. आणि त्यासाठी मी क्लिनिक प्लस वापरते, तर मी क्लिनिक प्लसचाच असा उपाय करते. आणि लवकरच तुम्हाला व्हिडिओ हवे असेल आणि तुम्ही कुठला शॅम्पू करता त्या शॅम्पूनं तो तो उपाय करा. जी मी सांगितला घरेलू उपाय आहे जो, त्याच शॅम्पूनं करा. असं नाही की तुम्ही क्लिनिक प्लस करा. कुणाला जो सूट होतोय त्या त्याचाच उपाय करा. दुसरी गोष्ट, चेहऱ्यावरची तुम्हाला जर पाहिजे असेल, कमेंट तुमच्या आली तरच व्हिडिओ बनवणार. चेहऱ्यावरचे डाग वगैरे आणि वांग कशी जा घालवायची. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.